घरच्या घरी साजूक तूप बनवणं अगदी सोपं आहे. तर फुल फॅट 1 लिटरचं दूध जर तुम्ही रोज घेत असाल तर ते दूध सकाळचं चहा झाल्यानंतर गरम करा. गरम केल्यानंतर थोडंसं थंड करा आणि त्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवून द्या. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर साधारण एक 2-2.5 तासानंतर सुद्धा त्याच्यावर छान अशी घट्टसर साय येते. आणि तुम्ही इकडे बघू शकता किती अशी घट्टसर साय आलेली आहे, कारण हे फुल फॅट मिल्क आहे. तर ही साय मी एका पातेल्यात काढून घेतलेली आहे. असंच पूर्ण आठवडाभराची साय आपण एका पातेल्यामध्ये काढून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची. त्यानंतर हे साय बाहेर काढायची एक दिवस आणि त्याच्यामध्ये दही घालायचं एक चमचाभर आणि रात्रभर झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्यानंतर असं छान असं घट्टसर साईचं दही लागतं. हे दही लागल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये साधारण 1-2 ग्लास पाणी घाला आणि मस्त रवीने हलवून घ्या. तुम्हाला छान असं लोणी यायला सुरुवात होईल. कंटिन्युअस हलवल्यानंतर लोणी घट्टसर होतं आणखीन. मग हे लोणी आणि ताक दोन्ही एकमेकांपासून वेगळं करायचं. हे लोणी आता मी काढून घेते आहे एका कढईमध्ये, कारण मी डायरेक्ट हे लोणी कडवणार आहे. कडवणार आहे म्हणजे याचा आपण तूप लोण्यापासून तूप बनवणार आहोत. आता हे कढईमध्ये काढलेले लोणी जे आहे ते आपण आता गॅसवरती ठेवूया. लोणी जसं वितळायला लागेल तसं तसं आपलं तूप बनायला सुरुवात होईल. साधारण मंद आचेवरती 10 मिनिटांमध्ये खूप छान असं साजूक तूप होतं. करपू नये खालून म्हणून सतत ढवळत राहायचं आहे. ढवळल्यामुळं आपलं तूप करपत नाही, बेरी खालीच राहते आणि तूप वरती छानपैकी तरंगायला लागतं. आणि तुम्ही बघू शकता किती इकडं आपलं साजूक तूप छान असं पद्धतीनं बनलेलं आहे, बेरी खालीच राहिलेली आहे. आणि आता आपण हे तूप झाल्यानंतर छान गाळून घेऊया एका भांड्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता इकडं साजूक असं घरच्या घरी आपण तूप बनवलेलं आहे. व्हिडिओ जर उपयोगाचा वाटत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.